हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा माझा घराच्या बाहेरचाच जास्त आहे, घरातल्या रुटीनचा अगदी कमी आहे, अगदी कमी म्हणजे नाहीच आहे. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे उत्कर्ष गार्डनमध्ये चार वाजता खेळत असतानाचा हा व्ह्यू. उत्कर्ष चार वाजता, उत्कर्षला मी चार वाजता बॅडमिंटन खेळायला घेऊन गेली होती, कारण की तो खूप हट्ट करत होता आणि खरंही त्याचं आहे, इथे जास्त खेळायला त्याच्याबरोबर मित्र नाही आहेत आणि त्याचे जास्त मित्रही नाही आहेत. तर त्याने दुपारी चार चार त्या चार ते पाच त्या दादाबरोबर आणि त्याच्याच दीबरोबर एक तास खेळला तो, पण त्याचं काही पोट भरलेलं नाही आहे. पण इथे पप्पा जेव्हा साधारण नऊच्या दरम्यान आले तेव्हा तो परत पप्पांना घेऊन गेला आणि अगदी नऊ ते दहा परत पप्पांबरोबर खेळला. आणि मग नंतर त्यांनाही जायचं होतं कामावर, त्याच्यामुळे त्यांना फोन आला तर त्यांनी त्याच्यानंतर ते आम्हाला तिथेच सोडलं आणि मग ते गेले. आणि ह्या व्लॉगमध्ये मी पुढे तुम्हाला आम्ही आमच्या श आम्ही जिथे राहतो तिथला मी परिसर दाखवलेला आहे, म्हणजे आम्ही कुठे वॉक करतो, आमच्या बाजूबाजूचा परिसर कसा आहे, तर हे तुम्हाला मी ह्या व्लॉगमधून दाखवलेलं आहे.
इकडे या ना जरा.
तर हे पूर्ण आणि आमच्या इकडे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला ह्या घराला आम्हाला काय प्रॉब्लेम होतो हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
चला आम्ही पण जाऊ.
तर व्लॉग शेवटपर्यंत पहा.
नाही, मला नाही.
आणि इथे आता उत्कर्षचे बाबा जाणार आहेत, कारण की त्यांना फोन आलेला आहे, त्यांना कामासाठी जायचं आहे. तर त्यांनी आम्हाला इथेच बाय बाय केलेलं आहे आणि इथून ते गेलेले आहेत.
हा,
आणि इथून पुढे आम्ही कुठे गेलो हे तुम्हाला याच्या पुढे दाखवणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल कोणी तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सबस्क्राईबशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर न विसरता प्लीज सबस्क्राईब करा. आमच्या फॅमिलीला तुमचं प्रेम असंच द्या. तर भेटूया आपण कंटिन्यू व्लॉगमध्येच.
चला
तर चला पाहूया.
त्यांना आपण जाऊ. तर आता इथून आपण जाणार आहोत आणि पुढे गेल्यानंतर लेफ्ट मारणार आहोत. आणि हे डेल्टाचा प्रोजेक्ट आहे,
And
जो मोठा प्रोजेक्ट आहे. इथे दोन प्रोजेक्ट आहेत, एक डेल्टा आहे, पाहू शकता Delta, आणि तो दुसरा जो कोणता आहे तो
and the back is paradise. Back is paradise. And Plum Amore paradise.
काय, तो कोणता आहे
Plum Amore, Plum Amore paradise.
वो नहीं मुझे पता, उसको पता है.
Plum Amore, Plum Amore paradise.
बर,
Hmm.
इथे असं आहे. इथे सेक्युरिटीवाले असतातच, कारण की हा प्रोजेक्ट चालू आहे ना, ते इथे सेक्युरिटी गार्ड असतात.
New
आणि पूर्ण आपण हे प्रोजेक्ट आहे ना त्यालाच राऊंड मारतो. जवळपास हा सात आठ दहा किलो दहा एकरचा, साधारण दहा एक एकरचा प्रो प्रोजेक्ट आहे हा. प्लॉट आहे, प्लॉट खूप मोठा प्रोजेक्ट आहे. डेल्टा जवळजवळ तीन कोटीच्या पुढचीच फ्लॅट आहे तिथे.
Balaji ground, Balaji group, Balaji, the Balaji group has made the building.
हम्म हम्म Balaji group. आणि तुम्हाला दाखवते, इथे आहे ह्या मेडिकलमध्ये आम्ही हमेशा येत असतो.
Medical
दुसरी गोष्ट, हा चौक आहे, इथे चौक आहे.
panipuri
आणि हे इथे काका आहेत जे पाणीपुरीवाले, तिथे आम्ही हमेशा पाणीपुरी खातो, पण आज नाही खाणार. आणि इथे हा जो कॉर्नर दिसतो ना, इथे आम्ही नेहमी बसतो.
बसतो
इथे उत्कर्ष बसून दाखवू शकतोस.
इथे.
हां, इथे आम्ही नेहमी बसतो, है की नाही? किती वेळ बसतो?
मग किती?
हां, तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आम्ही इथे बसलेले,
हा
भरपूर व्हिडिओत पाहिलं असेल त्यांनी बसलेलं, पण आपण कधी सांगितलं नाही.
हम्म
आणि इथं हा चौक आहे.
हा चौक.
चला आता आपण वॉकला जाणार आहोत पुढे.
आणि इथे ह्या चार चौकात तुम्हाला सांगतो कुठे कुठे जाते. हे तिकडे आपल्या साईकृपाला जातं, हे प्लम बीचच्या रोडला जातं, जिथून पलीकडेच माझी स्कूल आहे. आणि इकडून इकडून नवरत्न आहे लास्ट पॉइंटला, नवरत्न हॉटेल.
हम्म हम्म आणि तिकडे
हा इकडे वॉकचा रोड आहे.
हा, तर चला आपण वॉकला जाऊया.
हम्म
उत्कर्ष तुम्हाला सांगेल आता कुठे कुठे काय काय आहे, आम्ही कसं जातो.
ते इथे हे असतं आणि इथे एक मोठंसं हे
हां हा, इथे एक मस्त मोठं ना नेत्रालय म्हणून एक डोळ्यांचं मतलब सेंटर आहे.
आणि नील नीलकंठ आणि मोठं खूप घर आहे, बिल्डिंग आहे.
हं. इथे ना ह्या रस्त्याच्या बिल्डिंग ज्या आहेत ना, उत्कर्षच्या आवडतात,
आणि नीलकंठ रेसिडेन्सी, रेसिडेन्सी
एकदम शांत. उत्कर्षची मैत्रीण जी आहे ती इकडे जाते क्लासला,
नीलकंठ,
इथे ह्या बिल्डिंगमध्ये.
नीलकंठ वर्णी.
ते नीलकंठ वर्णी तू मी मूवी पाहिली होती.
हा पण नीलकंठ वर्णीच नाव आहे ना, नीलकंठ
हम्म. तर ह्या रस्त्याने आपण जातो. तर चला पुढच्या टर्नला तुम्हाला दाखवते.
साधू.
ह्या रस्त्याच्या एंडला आपण पुढे जाऊन लेफ्ट मारणार आहोत पुढे, तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते.
हम्म
इकडचा एरिया खूप छान आहे आणि सेक्युअर पण, सेक्युरिटीच्या हिशोबाने चांगलं पण आहे. म्हणजे इकडे असं काही भीती नाही आहे. कधी पण तुम्ही बारा अगदी एक वाजेपर्यंत म्हटलं तरी इकडे वॉकिंगला लोक चालूच असतात.
फक्त लाईट बंद असते.
नाही नाही, लाईटही बंद नाही होत इकडची. ह्या रस्त्याची लाईटही बंद होत नाही. आणि हा जो वॉकसाठीचा रस्ता आहे याच्या पलीकडेच पाम बीच रोड आहे, हायवे.
हा जिथे मी बोललो तिकडून लागतो ना, तिकडून येऊन
हां, आणि हा एक सर्व्हिस रोड त्या साईड. इथे आम्ही बसलेलो असतो कधी कधी या साईडला. आणि आता आम्ही इकडे चाललेलो आहोत वॉकला.
हा राईट.
सांगू शकतो तू पुढे जाऊन.
हा हा आमचा इकडून गेट लावलेला, हा जो गेट आहे ना, हा गेट पर्यंतच मेन मेन रस्ता होता.
हम्म,
आता आता आला आपलं वॉकिंग रूट.
हम्म. उत्कर्षचा हा फेवरेट रस्ता आहे.
मला ते फुल डे इथे ट्राय करतो.
नको ट्राय करेल कोण आहे तुझ्या बरोबर?
असं असं असं.
नको, चल पप्पांना इकडे घेऊन ये खेळायला.
हा इथे चांगलं आहे.
इथे जरा मोकळं स्पेस आहे, लाईट पण खूप आहे, लाइटिंग खूप आहे ना, तर तुम्हाला इथे छान खेळता येईल. पप्पांना घेऊन या.
आणि आज सकाळी मी जेव्हा लास्ट मुवमेंटला पप्पा निघणार होते ना, तर मी एंड आपण मी घरी येत होता, लास्ट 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 चान्स होता ना, I did like this this yes
हा. हम्म. sir
hold this
ए धावू नकोस रे. त्याला क्रिकेट खेळायचंय, त्याला बॅडमिंटन खेळायचंय, त्याला सगळं करायचंय. मात्र ना आपल्यातला आळस कमी होत नाही. खायचं प्यायचं आणि मस्त झोपायचं, मग बाकीची कामं कधी शिकायची? हां, आता त्याला क्रिकेट खेळायचंय. तर तुम्हाला हा पूर्ण रस्ता दाखवणार आहे. आता चालताना आपल्या हातात कॅमेरा असल्यामुळे तो सारखा व्हायब्रेट होतो, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं डिटेल व्यवस्थित दिसणार नाही. आता स्थिर थांबल्यानंतर पाहू शकता तुम्ही, कॅमेरा छान दिसतं, पण चालायला लागल्यानंतर नुसतं व्हायब्रेट होतं, है ना. तर आपण पाहू शकता असा पूर्ण राऊंड आहे. हे जे कंपाऊंड आहे ना, त्या बिल्डिंग जो प्रोजेक्ट चालू आहे ना, ह्या त्याच्याच ॲडव्हर्टाईज आहेत. आणि पूर्ण मोठा राऊंड आहे. म्हटलं ना जवळजवळ आठ ते दहा एकरचा हा प्लॉट असावा. अं, त्याच्यामध्ये दोन प्रोजेक्ट आहेत. एक हाफमध्ये,
paradise, Plum Amore Paradise, Plum Amore पॅराडाईज आणि डेल्टा.
हां दोन प्रोजेक्ट आहे, हाफमध्ये एक आहे ना हाफमध्ये एक आहे. तर त्यांचं जे कन्स्ट्रक्शनचं आता सध्या खोदण्याचं काम चालू आहे ना, त्यात जे सुरुंग घेतात ना, इतकं मोठे आवाज होतात त्याच्याने, इतकं व्हायब्रेट होतं की जी ज्या सोसायटीत आम्ही राहतो ना, ती पूर्ण सोसायटी नुसती हादरते. तीच नाही की त्याच्या आजूबाजूच्या भरपूर सोसायटींना हाच प्रॉब्लेम असणार आहे. त्याच्यामुळे घरात पण ना, ज्या बिल्डिंगचे पिलर म्हणा, स्लॅब म्हणा किंवा भिंती म्हणा, सगळ्यांना आता क्रॅक जायला लागलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते माझ्या घरी ज्या एक दोन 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 ज्या पिलर दिसत आहेत ना, त्या पिलरमध्ये क्रॅक गेलेले आहेत.
आई पॉकेटमध्ये आई हे बघ,
काय
air car, flying car.
car आहे? Okay.
It's my favourite car.
हम्म.
It's my favourite car mummy.
ते पाहू शकता इकडे हायवे आहे या साईडला इकडे, आणि ह्या साईडला आपण वॉकला आहोत.
My favourite car. So so
हम्म.
आता तू थांबवलंस?
नाही, हा चालूच आहे. फक्त त्यांना दाखवलं की आम्ही कोणत्या रस्त्याने जातो. आता मी जरा स्टॉप करते. हाच रस्ता सरळ जाईल, थोडासा टर्न घेईल कर्वमध्ये आणि मग नंतर पुढे जाऊन लेफ्ट टर्न घ्यायचा. तर चला आपण त्या लेफ्ट टर्नच्या तिथे भेटूया, थांबूया जरा.
लेफ्ट टर्न. हे बघा, टॉय कार, टॉय कार मला माझ्या मैत्रिणीच्या मम्मीने दिलेली.
कुणी दिली तुला?
अनोहा, अनोहा.
अनुहाच्या मम्मा. माझी मैत्रीण आहे ना, तिच्या मम्माने, माझी मैत्रीण आहे, तिची मुलगी उत्कर्षची मैत्रीण आहे, तर तिने दिलेली त्याला गिफ्ट, ॲज अ गिफ्ट आहे ना. ते ना आपलं एंड होतोय आणि पुढे बस आहे. तर इथे बस डेपो आहे, इथून बस येतात, इथपर्यंत थांबतात आणि इथून परत जातात. तर आपल्याला आता इथून लेफ्ट मारायचं आहे. हाच रस्ता सरळही जातो, पण आपण आपल्या घराकडे जाणार आहोत लेफ्ट मारून.
इथून मी तिकीट काढणार.
हम्म, कट. हम्म? काय केलं?
माझी थर्टी रुपीज कट, तुझे फोर्टी रुपीज कट.
हा,
तुझी झाले माझी फोर्टी रुपीज कट, म्हणजे आपल्या दोघांचे
तिकीट काढणं म्हणजे
तिकीट म्हणजे म्हणजे पैसे यामध्ये ना फक्त आपलं
म्हणजे इथं वॉक केल्याच्या बद्दल त्यांना पैसे देतो.
हा म्हणजे बँक
विदाऊट मनी आहे इथे, फ्री आहे, फ्री.
अकाउंट मध्ये अकाउंट मध्ये अकाउंट मधून कट पैसे फोर्टी.
हा ओके. आता आपण इथून लेफ्ट मारणार आहोत.
इकडे उत्कर्षच्या शाळेच्या तिकडे रस्ता जातो हायवेच्या पलीकडे. आणि आता आपण चाललेलो आहोत, ते पाहू शकता इथे पण एक बस उभी आहे. हात धर. इथे खूप सारे लोक वॉकला येतात. सकाळी तेवढीच गर्दी असते आणि रात्री पण तेवढीच गर्दी असते. अजून तर लोक नाही आहेत एवढे जास्त. आता हा सरळ जाईल रस्ता आणि पुन्हा आपल्याला लेफ्ट मारायचा आहे.
अहमदनगर नगर
आगारे काय उत्कर्ष, उत्कर्ष काय.
आगर आगर हा आगर.
चला तर आता आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि आता आपण इथून लेफ्ट मारणार आहोत आणि घरी जाणार आहोत. आपला वॉक पूर्ण, खेळूनही पूर्ण झालेले आहे आणि वॉक करूनही पूर्ण झालेले आहे.
आणि तू पप्पा दाखवशील ना जे चिरा पडलेले आहेत.
हां, आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर मी दाखवते भिंतींना कशा चिरा पडलेल्या आहेत. त्यासाठी ब्लॉग पाहत राहा, स्किप नका करू. अजून पुढे आहे. तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि आपली खिडकी ओपनच राहिलेली आहे. आता मच्छर गेले असतील इथून. आपली झाडं पाहू शकता, खिडकी ओपनच राहिली. हे आहेत आपली झाडं, जो घराच्या बाहेरचा परिसर आहे. आणि हे आपली विंडो आहे. पाहू शकता आपली झाडं कशी वाटतात. तर आपण आता घरी पोहोचलेलो आहोत वॉक करून. माझी टिकली पण पडली. इतकं गरम होतंय ना की डोक्याला गंध काय टिकले काय राहत सुद्धा नाही. ते पाहू शकता. काय करतोयस? हा
मी रीडिंग करतो, उद्या टेस्ट आहे ना, उद्या कॉम्पिटिशन आहे, उद्या कॉम्पिटिशन आहे, उद्या सिलेक्शन आहे माझी.
हा कसली?
Captain, sports captain, head boy, house captain.
तर चला त्याला अभ्यास करायचा. मी तुम्हाला चिरा पडलेला दाखवते पहिले ह्या घरामध्ये. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. इथे माझ्या कपड्यांच्या घड्या घालत होती.
तेव्हा गेली आम्ही बेडही चेंज केलेला आहे. बेड चेंज करून आम्ही इकडे आलो आहे, कारण की बेड हा सारखा चेंज होत राहतो, तो कधीच एका ठिकाणी एका ठिकाणी राहत नाही.
राहत नाही, राहत नाही.
तर इथे मी कपड्यांच्या घड्या घालत होती, तेवढ्या त्याचे बाबा आले तेव्हा गेलो आम्ही खेळायला, कारण की त्याशिवाय जात नाही. तर एवढ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या. तर तुम्हाला मी पहिलं दाखवणार आहे चिरा. तर तुम्ही पाहू शकता इथे हा जो पिलर आहे ना इकडचा, तर त्याला कशा चिरा पडल्यात पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्याबरोबर मलाही पाहू शकता किती वजन वाढले माझं, ते जाऊ देत. हे पाहू शकता तुम्ही असे चिरा पडलेले आहेत. तिकडे जसं सुरुंगसाठी ते सुरुंग घेतात ना, काय म्हणतात ते, सुरंग घेतात, ब्लास्ट करतात, ते दगड फोडतात ना, तसं व्हायब्रेट होतं.
ब्लास्ट
आणि इथे इथे सुद्धा इतकं का व्हायब्रेट होतं की खिडक्या, जमीन, अगदी बेडवर झोपलेलं जरी असेल ना ह्या, तरीसुद्धा जाणवतं व्हायब्रेशन. आता हे इथे आहे, अजून दाखवते, हे इथे सिलिंगला पण आहे, पाहू शकता सिलिंगला सुद्धा झाले. आणि हे दोन तर तुम्हाला दाखवले, असं खूप आहेत, पण सगळ्यात जास्त झालेलं तुम्हाला दाखवते. आपल्या ह्या मी इथल्या वस्तूसुद्धा हटवून टाकल्या, जेणेकरून मला दिसावं रोज किती ह्या अगदी केसाच्या धारेसारख्या पहिल्या होत्या, छोट्या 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 छोट्या. आणि हा जो पिलर आहे ना, हा पिलर इथला तो पूर्ण चारही बाजूने झाला. आता पाहू शकता ह्या साईडने इथे झालेला आहे आणि ह्या साईडने इकडे झाला आहे, इकडे हा कोपरा हे पाहू शकता, इथे पण झालंय, इथे अगदी हे वरपर्यंत आहे पूर्ण सिलिंगला. आणि इथे फ्रीजच्या फ्रीजच्या पलीकडे पण आहे, जे तुम्हाला दिसेल की नाही आहे. फ्रीजच्या पलीकडे, हे मला वाटतं फ्रीजच्या पलीकडचं नाही दिसत, हे अलीकडचंच आहे. तर पाहू शकतो अशा भेगा पडल्यात, हे पाहू शकता. तर झालं हा हे पण इथं तर आता नवीन झालं आहे. तर असं खूप आहे, खूप खूप भेगा पडल्यात, हे पाहू शकता. इथे तर दोन दिवसापूर्वी काहीच नव्हतं, हे पहा इथे तर आता नवीन झाले. हे भगवान, हो
आई बॅग भरू का?
आता हे छोटे छोटे आहेत, अगदी छोटे छोटे, केसाच्या याच्यापेक्षाही जरा मोठे आहेत. पण हे आता येत्या दहा दिवसामध्ये कसं होईल ते मी नाही सांगू शकत. हे पाहू शकता इथे नव्हतं, आता हे जे दिसतंय ना इथे पहिलं नव्हतं दहा दिवसापूर्वी, आणि अगदी इथे पाहू शकता हे असं झालंय. हे कधी तुकडा पडेल डोक्यात कुणाच्या सांगू नाही शकत इथला. इथे हे इकडे साईडला व्हायला लागले, म्हणजे आता दाखवेन तेवढं कमी आहे. इथे पूर्ण घराला म्हटलं ना अगदी सिलिंग वगैरे सगळीकडे हे पाहू शकता, इथे हे पाहू शकता. हे कन्स्ट्रक्शन जेव्हापासून चालू झालं आहे ना तेव्हापासून पूर्ण घराला नुसत्या भेगाच भेगा पडलेल्या आहेत. इथे इथे पण पडला सिलिंगला, हे पाहू शकता इथे. तर घर मालकाला तर सांगितलेलं आहे. आता ही छोटी छोटी आताशी सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. अगदी दरवाजासुद्धा पाहू शकता, हा दरवाजा बाहेरून सुद्धा असाच झाला आहे. आणि ते जेव्हा व्हायब्रेशन होतं ना, व्हायब्रेशन, त्याच्यामुळे हे सगळं सगळं झालेलं आहे. ते याच्या मागे पण आहे, पाहू शकता असं. तर इथं आता सध्या ते कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे अशी अवस्था झालेली आहे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आपण भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.